आंध्र प्रदेशातल्या विशाखापट्टणममध्ये एका घरात त्रेसष्ट वर्षांची वृद्ध महिला, तिचा पुजारी मुलगा, सून आणि त्यांची आठ वर्षांची मुलगी यांच्यासोबत राहत होते. असंच एकदा आजी आणि तिची नात घरातच चोर पोलीस खेळत होते. खेळता खेळता नातीने तिच्या आजीला एका खुर्चीला दाब्याने बांधून ठेवलं. याचाच फायदा घेत सोनेने नवरा घरात नसताना सासूला रॉकेल ओटून पेटून दिलं. हे सगळं पाहून तिची नात तिच्या आजीला वाचवण्यासाठी प्रयत्न करत होती, पण तिचे प्रयत्न फळाला आले नाही. तेव्हा तीही त्यात जखमी झाली. पण निर्दयी सुनेला त्याची थोडीसुद्धा दया आली नाही. ही घटना पोलिसांना कळताच तपास सुरू झाला. प्राथमिक चौकशी दरम्यान सुनेनं पोलिसांना सांगितलं की टीव्ही शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागली आणि त्यात सासू कनक महालक्ष्मी यांचा होरपळून मृत्यू झाला. अतिशय शांत डोक्यानं आणि चलाखीनं एका सुनेनं आपल्या सासूला संपवलं. म्हणूनच नेमकं काय आहे हे प्रकरण? सासूला जिवंत पेटून देण्यामागे नेमकं काय कारण आहे? ही निर्दयी सून नेमकी कोण आहे? पोलीस चौकशीत तिनं काय सांगितलं? सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सखी, तुम्ही पाहताय पुढचा विचार. मंडळी, शुक्रवारी सात नोव्हेंबरला सकाळच्या सुमारास पोलीस ठाण्यात एक फोन आला. यात एका व्यक्तीने वर्षी होम्स या अपार्टमेंटमधील एका घरात आग लागून त्यात एका वृद्ध महिलेचा होरपळून मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांना दिली. पेठुर्दी सर्कल इन्स्पेक्टर सतीश कुमार यांनी पोलिसांसह तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी त्यांना त्रेसष्ट वर्षीय जयंती कनक महालक्ष्मी खुर्चीवर मृतावस्थेत आढळून आल्या. त्यांच्या हातापायावर बांधलेल्याच्या खुणा होत्या, तसंच डोळे देखील पट्टीने झाकल्याचं दिसून येत होतं. यावेळी प्राथमिक चौकशीत सून ललिताने सांगितलं की माझी मुलगी चोर पोलीस खेळत होती. खेळता खेळता तिने खुर्चीवर बसलेल्या सासूचे हातपाय बांधले आणि डोळ्यांनाही पट्टी बांधली. दरम्यान त्याच वेळी टीव्हीचा शॉर्ट सर्किट झाला, अचानक आग लागली आणि त्यात सासू कनक महालक्ष्मी यांचा होरपळून मृत्यू झाला. त्यानंतर अपघाताची माहिती मिळताच ललिताचा नवरा घरात आला. पोलिसांनी त्याची चौकशी केली. त्यानंतर त्यांना ललितावर संशय आला. त्यामुळे पोलिसांनी तिच्या मोबाईल फोनची तपासणी केली. तेव्हा ललिताने इंटरनेटवर हिस्ट्रीमध्ये यूट्यूबवरती वृद्ध महिलेला कसं मारावं या पाहिलेल्या व्हिडिओची माहिती समोर आली. त्यानंतर पोलिसांनी कसून चौकशी केली. तेव्हा तिनं गुन्ह्याची कबुली दिली. ललिता म्हणाली, लग्न होऊन घरात आल्यापासून सासू अगदी छोट्या छोट्या कारणांसाठी माझ्यासोबत भांडायची, आम्हा नवरा बायकोंच्या वादात हस्तक्षेप करायची. या रोजच्या त्रासाला कंटाळून अखेर मी सासूला संपवण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी मी अनेकदा वृद्ध महिलेला कसं मारायचं हे यूट्यूबवर बघत होते. म्हणूनच मी सहा नोव्हेंबरला सिंहचलम जवळील एका पेट्रोल पंपावर जाऊन शंभर रुपयांचं पेट्रोल विकत आणलं. ते घरी लपवून ठेवलं. दुसऱ्या दिवशी नवरा घरातून बाहेर पडल्यावर मुलीला आजीसोबत चोर पोलीस खेळायला सांगितलं. या खेळादरम्यान सासूचे हातपाय खुर्चीला बांधले आणि डोळ्यावर पट्टी बांधली. हा सगळा खेळाचा भाग असल्याचं सांगितल्यानं सासूनही काही विरोध केला नाही.
त्यानंतर मी ठरवल्याप्रमाणे सासूच्या अंगावर पेट्रोल ओतलं आणि पेटून दिलं. आगीच्या चटक्यांमुळे सासू वेदनेने जोरजोरात ओरडू लागल्या. हा सगळा प्रकार एक अपघात असल्याचं भासवण्यासाठी त्यावेळी कोणालाही सासूच्या ओरडण्याचा.